या I P L टीमने ट्रॉफी न जिंकता सुद्धा बीसीसीआय कडून जिंकले पाचशे अडतीस करोड रुपये. तुम्हाला माहिती आहे का, दोन हजार अकरा साली कोची टस्कर्स केरला हा संघ I P एलमध्ये दाखल झाला होता. महेला जयवर्धने, V V S Laxman, Brendon McCullum, Steve Smith, Muralitharan अशा स्टार खेळाडूंचा भरणा असलेली ही टीम मैदानात तर विशेष काही करू शकली नाही, पण मैदानाबाहेर मात्र यांनी बीसीसीआयला नमवलं. स्टेडियमची अवेलेबिलिटी, शेअर होल्डिंगमध्ये सरकारची मंजुरी, I P एलमध्ये कमी सामने अशी रीतसर माहिती कोची संघाच्या मालकांनी म्हणजेच आर एस डब्ल्यू आणि कोची क्रिकेट प्रायव्हेट लिमिटेडने आर्बिट्रेशनला दिली. दोन हजार पंधराला हा निकाल कोची संघाच्या बाजूने लागला आणि बीसीसीआयने आर एस डब्ल्यूला तीनशे चौऱ्याऐंशी करोड आणि कोची क्रिकेट प्रायव्हेट लिमिटेडला एकशे त्रेपन्न करोड द्यावेत असं घोषित करण्यात आलं. आर्बिट्रेटरचा हा निकाल न पटल्यामुळे बीसीसीआयने शेवटी बॉम्बे हायकोर्टात धाव घेतली. तिथे कोर्टाने असं सांगितलं की Arbitration Act section thirty four अंतर्गत आम्ही हस्तक्षेप करणार नाही आणि आता या निकालाला आव्हान देण्यासाठी बीसीसीआय कडे फक्त सहा आठवडे शिल्लक आहेत. या केसबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग फॅक्टसाठी फॉलो करा, सबस्क्राईब करा आसोवा म्हणजेच Aapali Sosal Vaahini.